सांस्कृतिक गणेशोत्सव महामंडळाच्या वतीने मागील वर्षाच्या गणेशोत्सवात सर्वोत्कृष्ट देखावा आणि गणेशमूर्ती सजावट स्पर्धेतील विजेत्या मंडळांना बक्षिसं वितरण करण्यात आली. सांस्कृतिक गणेशोत्सव महामंडळ कल्याणचे संस्थापक महेश गायकवाड, शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर आणि इतर मान्यवरांच्या हस्ते गणेश मंडळांना बक्षिसे देण्यात आली. जवळपास 200 मंडळांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. या स्पर्धेत सजावटीमध्ये शिवगर्जना मित्रमंडळाने प्रथम क्रमांक पटकावला असून महामंडळाच्या वतीने त्यांना 21,000 रोख आणि पारितोषिक देऊन गौरविण्यात आलं. त्या नेतोलीचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या जय गणेश मित्रमंडळाने द्वितीय क्रमांक तर श्री साईराम सोसायटी गणेश मंडळाने तृतीय क्रमांकाचा मान प्राप्त केला. त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट मूर्ती सजावटीसाठी विठ्ठलवाडीच्या पंचशील बाग मित्रमंडळाला प्रथम क्रमांकाचा पारितोषिक देण्यात आला, तर टायगर वाधवा ग्रुप उल्हासनगर आणि तामिळ मित्रमंडळाला द्वितीय व तृतीय क्रमांकाचा पारितोषिक देऊन गौरविण्यात आलं. त्याचबरोबर सदर कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचं विशेष सत्कार केलं गेलं. या प्रसंगी कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे क्राईम PI Ganesh Nayde, Sharad Pawshe, सांस्कृतिक महामंडळाचे अध्यक्ष मुकेश झा, चैनू जाधव, चंद्रसेन सोनावळे, वंदना तांबे, शाहीन मुल्ला, कृष्णा पाटील, शिवदास गायकवाड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या यशस्वी नियोजनाकरिता प्रशांत बोटे यांनी विशेष परिश्रम केलं. दरम्यान माध्यमांशी बोलताना आमदार विश्वनाथ भोईर म्हणाले की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या पावलावर पाऊल टाकून समाजकार्य करणारा महेश गायकवाड पक्षाचा सच्चा कार्यकर्ता आहे. त्यांचं समाजकारण पाहता नक्की कर्माची फळे त्यांना मिळणार. शिवसेना पक्षात महेश गायकवाड यांची लवकरच महत्त्वाच्या पदावर वर्णी लागेल असा विश्वास विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केला.
आज ते जे सांस्कृतिक मंडळ आहे गणेशोत्सव, त्याचं ते बक्षीस समारंभ चा कार्यक्रम होता. आणि महेशचं कसं आहे माहिती आहे का, जे दिघे साहेबांना अपेक्षित आहे, बाळासाहेबांना अपेक्षित होतं ते कार्य ते जनसामान्यांपर्यंत पोहोचण्याचं, ते छत्री वाटप असेल, गणेशोत्सवाची वेळ हे असेल, हा कार्यक्रम ॲक्च्युली पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणी चालू केला असेल तर तो आनंद दिघे साहेबांनी. आणि हे सर्व कार्यक्रम त्यांनी उचलले. आता त्याचा ते दहीहंडीचा सराव कार्यक्रम आहे, विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ असू दे, कुठलाही कार्यक्रम जो शिवसेनेला अपेक्षित आहे ते कार्यक्रम तो करतो. आणि मग ते कार्यक्रम केल्यावरती त्याला कोण बाहेर काढू शकतं? असं कोणी बाहेर काढू शकत नाही. त्याचं पद त्याला भेटणार, आज ना उद्या भेटणार, त्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. पण एवढं काम तो करतो. तसं बघितलं तर कल्याण पूर्वेला मला तरी जे वाचण्यात येतं तुमच्यामार्फत किंवा मी बघत असतो, पूर्णपणे एक हाती महेश गायकवाड, महेश गायकवाड, महेश गायकवाड असंच आहे. आणि एवढं काम करत असताना त्याचं त्याला फळ भेटणार नाही असं होणार नाही. ते बरोबर त्याचे सर्व काय जे आहे ते आम्ही सर्व करणार. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि उलट्या सुलट्या काय बातम्या देऊ नका. महेश पुन्हा स्थापित होणार, चांगल्या याच्यावरती स्थापित होणार.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ही प्रथा जी चालू केली, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून ही अंतरित ठेवण्यासाठी आज आमचा छोटासा उपक्रम आहे. हा वर्ष तिसरा या ठिकाणी कल्याणपुऱ्यामध्ये जवळजवळ 195 मंडळांनी सहभाग घेतला. प्रत्येकाला सन्मानित करण्यात आलं. त्याचप्रमाणे सजावटी फर्स्ट, प्रथम, द्वितीय आणि तृतीय, तसंच मूर्तीसाठी सुद्धा प्रथम, द्वितीय, तृतीय असे पारितोषिक देण्यात आले. कल्याणपुऱ्यामध्ये या स्पर्धेमध्ये आम्ही आमचा एकच मानस होता की समाजामध्ये एक वेगळा आगळा वेगळा एक आपण शारीरिक जीवनासाठी, आरोग्यासाठी एक मेसेज द्यावा. या कल्याण पूर्वेमध्ये जेवढी मंडळ आहेत जे आपण सहभागी घेतात त्यांनी कलाकृतीमधून लोकांना चांगला संदेश द्यावा. त्याच्या माध्यमातून आमच्या या महामंडळाच्या माध्यमातून बक्षीस वितरण व्हावं. माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जवळजवळ या वर्षी, गेल्या वर्षी 295 मंडळांचा या ठिकाणी आम्ही सहभाग नोंदवून घेतला आणि आज बक्षीस वितरण, त्याचप्रमाणे त्यांच्याशी संवाद साधला. कल्याणपुऱ्यातल्या ज्या आरोग्याबाबत असू द्या किंवा पोलीस यंत्रणेबाबत असू द्या, या सगळ्या गोष्टींचा त्यांच्याकडे आढावा घेतला. अनेक त्यांच्याकडनं आम्ही त्रुटी लिहून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये ही स्पर्धा अजून कशी मोठी करतायत याचं सुद्धा आम्ही यावेळी नियोजन करतोय. मी मंडळाला एवढंच विनंती करेल की आपण या कल्याणपूर्वेच्या आदर्श नागरिकात आपण ज्याप्रमाणे स्पर्धेचं भाग घेतात स्पर्धेमध्ये, त्याचप्रमाणे आपण ज्या विभागामध्ये राहता त्या विभागामध्ये आपण अलर्ट राहणं गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडता कामा नाही. एखादा प्रकार घडत असेल तर तुम्ही पोलिसांपर्यंत पोहोचवण्यात यावा असे आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून आवाहन केले आहे.